मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. शब्द दिल्याप्रमाणे मनोज जरांगेंच्या वक्तव्याच्या विषयामधली वस्तुस्थिती सांगण्यासाठी मी आलोय. म्हणजे मी काही त्यांना विरोध करायचा आहे, ते जे बोलतायत ते कसं चूक आहे हे सांगायचं आहे, हे अजिबात माझा हेतू नाही आहे. मनोज जरांगेंनी एक वाक्य मराठा समाजातील मंडळींची सहानुभूती मिळवण्यासाठी वापरलंय, ते म्हणजे माय मावल्यांचं रक्त सांडलं आणि या रक्त सांडल्याचा बदला घ्यायला हवा. मला वाटतं अंतरवाली सराटीमधल्या काही महिलांना त्या दगडफेकीत आणि लाठीचार्जमध्ये लागलं असावंच, असलंच आहे, कारण 2-4 व्हिडिओ आणि 2-4 फोटो सुद्धा व्हायरल झालेले आहेत. त्यामुळे त्या लागण्याविषयी माझ्या मनात कोणतीही शंका नाही, आक्षेप नाही. खरं तर पोलिसांच्या मारहाणीत तसं महिला जखमी होणं वाईटच आहे. त्यामुळं त्या ज्या कोणी पोलिसांनी महिलांना मारलं असेल, लागलं असेल, त्याच्याविषयी सखोल चौकशी व्हायला हवी आणि त्याबाबतचा आणखी एक वेगळा व्हिडिओ मी करणार आहे. त्यातली वस्तुस्थिती तुमच्यासमोर मांडणार आहे, अगदी प्रत्यक्षदर्शींच्याकडून मांडणार आहे, त्या कटात सहभागी असलेल्या मंडळींच्याकडून मांडणार आहे, सगळ्यांच्याकडून मांडणार आहे. पण त्याआधी मला तुम्हाला काही दृश्य दाखवायचे आहेत. दृश्य यासाठी दाखवायचे आहेत मंडळी की यातली वस्तुस्थिती तुम्हाला समजली पाहिजे. मुळात हे जे आंदोलक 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 असं म्हटलं जातं, ते आंदोलक आहेत का? कारण आंदोलक जेव्हा आपल्या मागणीसाठी आक्रमक होत असतो तेव्हा एकतर तो स्वतःला इजा पोचवून घेतो किंवा आपल्या मागणीवर ठाम राहत तो उपोषण वगैरे कार्य करतो. पण असा आंदोलक व्यवस्थेला असं नुकसान पोचवत नाही. कदाचित एसटी बिष्टी जाळेल, टायर जाळेल, दगडफेक करेल, एक दोन ठिकाण फोडेल, पण माणसांची डोकी फोडत नसतो. आता मी तुम्हाला समाजातल्या त्या घटकांच्यावर झालेले आघात दाखवतोय जे तुम्हाला बघायचे आहेत आणि निर्णय घ्यायचा आहे. पहिल्यांदा पोलीस कर्मचारी पुरुष दाखवतोय पहिल्यांदा, ते जरा बघा. काही एक एक फोटो दाखवतोय. पोलिसांचा पाय तुटलाय, कुणाचा गुडघा फुटलाय, कुणाच्या तळपायाला जबर मारहाण लागलाय, कारण दगड उचलून फेकली आणि ती पायावर आदळली, पायावर लागलीत, अशा स्वरूपाचे हे आहेत. गुडघे किती लोकांचे फोडलेत, 1 2 3 असे वेगवेगळे फोटो मी तुम्हाला दाखवतोय. हे जे पोलीस जखमी झालेत ना, त्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या मध्ये अनेक जण मराठा आहेत, अनेक जण मराठा आहेत आणि ते एकमेकाला मारून जखमी झालेले नाही आहेत, ते आंदोलकांमधल्या गोंधळ घालू पाहणाऱ्या लोकांच्या दगडफेकीत जखमी झालेले आहेत, दगडफेकीत जखमी झालेले आहेत.
आता मी तुम्हाला ज्या जरांगे मायमावल्यांना मारलं असा उल्लेख करत असतात, जखमी झाल्या, रक्तबंबाळ केला असा उल्लेख करत असतात, तो उल्लेख पहिल्यांदा ऐकवतो.
कारण तू मागे षडयंत्र केले सगळे. कोणचे? आम्हाला कोणीच आमच्या आई बहिणीवरती इतक्या क्रूरपणे हात उचलला नव्हता. रक्ताच्या थारोळ्यात पाडणारा तू पहिला देवेंद्र फडणवीस. रक्ताच्या थारोळ्यात आमचे 3-3 वर्षाचे लेकरं सुद्धा पडले, हातपाय मोडले. 80-80 वर्षाच्या आजीचे आणि आजोबाचे हातपाय मोडून टाकले. पहिला गृहमंत्री तू देवेंद्र फडणवीस. हात मोडून गोळ्या घातल्या, गोळ्या. आमच्या आई बहिणीचे नाक तुटले, इथपर्यंत मारले, डोके फुटले, 20-20 22-22 25-25 टाके पडले एखाद्या. तुझ्यासारखा क्रूर कृत्य करणारा आणखी मुख्यमंत्री लागला नाही देवेंद्र फडणवीस.
ऐकला? यात मला आता तुम्हाला कोणकोणत्या मायमावल्या जखमी झाल्यात हे तुम्हाला दाखवायचं आहे. बघा, एक पोलीस कर्मचारी आहे जिला ऑक्सिजन मास्क लावून उपचार करावे लागतायत, इतक्या जबर स्वरूपाचा मार लागलेला आहे. दुसरी पोलीस कर्मचारी दाखवतोय, तोंड पूर्णतः फाटून गेलाय, दगड बसलाय तोंडावरती, जबरदस्त आघात झालाय, तिचा त्या पोलीस कर्मचाऱ्याचंही रक्त सांडलेलं आहे. मी आता तिसरा, चौथा, पाचवा फोटो दाखवतोय. यात बघा, पोलीस महिलांचे डोकी फुटलीत आणि रक्तबंबाळ झाल्यात, त्या अंगावर देखील रक्त सांडलेलं आहे, दिसतंय ना? आता मला सांगा, या कोणाच्या मायमावल्या नाहीत का? ही कोणाची आई नसेल, ही कोणाची बहीण नसेल? या जखमी झालेल्यांच्या पैकी किती मायमावल्या पोलीस तर सगळ्याच आहेत, मराठा असतील याचा विचार केलाय? यांना मारणारं कोण आहे? अहो, स्वतःला अशी मारहाण करून घेत नसतात. आणि मला वाटतं हे फोटो मी याआधी दाखवलेले आहेत, हे त्याच वेळी दाखवलेत जेव्हा अंतरवली सराटीमध्ये गोंधळ झालेला होता. मायमावल्यांच्या रक्ताची ग्वाही देत, रक्त सांडल्याचं दाखवत मनोज जरांगे ज्या पद्धतीनं बोलत असतात त्या पद्धतीत याविषयी सुद्धा बोलतील का? कोणत्या आंदोलकांनी हे घडवून आणलं याचा विचार तर केला पाहिजे ना. आता काही जण म्हणतील, वा रे कुलकर्णी, सरकारची बाजू घेतोय का? फडणवीस मुख्यमंत्री म्हणून तू सरकारची बाजू घ्यायला आला. मी अजिबात सरकारची बाजू घेत नाहीये, मी पोलिसांची बाजू घेत नाहीये, मी पोलिसातल्या माणसांची बाजू घेतोय. हो, 15-20 कर्मचारी अत्यंत वाईट पद्धतीनं जखमी झालेत हे तुमच्या लक्षात कसं येत नाही? याला मारणारा कोण होता?
मी समाजासाठी कुटुंब सोडलंय, मी समाजासाठी कुटुंबाचा विचार करत नाही असं जरांगे वारंवार बोलतात ना. मी सगळं काही वाऱ्यावर सोडलंय, माझं सगळं काही आहे. काही जण तर जरांगेंनी शेती किती विकली आहे हे पण सांगतात. आता मी तुम्हाला एक व्हॉइस क्लिप ऐकवतोय. ही व्हॉइस क्लिप दोन मराठा समाजांच्या मधल्या लोकातल्या बोलण्याची आहे. जरांगेंनी खरंच काय केलंय हे तुम्हाला या व्हॉइस क्लिप मधून ऐकायचं आहे. ऐका जरा.
हे मनोज जरांगे इतका फ्रॉड केलंय, आमच्यासाठी त्यांनी एकही गुंठा जमीन विकलेली नाही. आम्हाला वकिलांनी फुकट सोडलेलं आहे. आम्ही 6 महिने एकच अंडरपॅन्ट धुवून घातलेली. आम्हाला एकही म्हणजे अंडरपॅन्ट एक 6 महिने यांनी एक रुपया नाही खर्च केला. मीडिया सांगतो मी 2 एकर किलो कुठे विकलत नाही. माझी ड्युटी गेली 25,000 महिन्याची परमनंट. गावात विचार, आमच्या वावर गेलं मग तर मेलं. माझे वडील 18 महिने सोबत फिरलं. हे हरामखोर आम्हाला जवळ सुद्धा करा.
आणि ते मग.
माझ्या वावरावर 16-17 लाख रुपये कर्ज आहे याच्यामुळं. अरे नाटकात ते अंबडला नाटक मी आहे, मला 3 लाखात टाकलं ते नाही. जालन्यात नाटकात त्यांनी नितीन बाडगुडे पाटलाचे 16 लाख बुडीले, त्याच्यावर केस आहे. त्यांनी जमीनच विकली नाही. त्यांनी त्याच्या आयुष पाण्यासाठी एकदा 2-1.5 एकर जमीन विकलेली, ते बी त्याच्या मामा सासऱ्यालाच विकलेली.
ऐकलं? समाजासाठी वाटेल ते केलंय असं म्हणणाऱ्या माणसांची ही स्थिती आहे. काही केलेलं नाही आहे असं ते म्हणतायत, मी म्हणत नाही आहे असं ते म्हणतायत. आणि त्या माणसावरती काय प्रसंग गुजरलाय, त्या माणसाची अवस्था काय आहे हे पण तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. हा आवाज कोणाचा आहे व्हॉइस क्लिप मधला ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याची स्थिती का आली आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तो माणूस कोणत्या स्थितीत आज आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. विचार करा, एक एक माणूस असा संपवला जातो आहे. या माणसाच्यावर झालेल्या गुजरलेल्या प्रसंगाचा विचार जरांगेंनी एकदाही केला नाही आणि मेवण्याला मात्र तडीपारीचा आदेश नोटीस आली की मात्र पेटून उठतात. ज्याचा आवाज आहे त्याच्याविषयी काय केलंय हा माझ्या मनातला पहिला प्रश्न आहे. त्याचं उत्तर मला कोणी देणार नाही आणि मला याची पूर्ण कल्पना आहे की आता या व्हिडिओ नंतर 2-4 जण कसा धुतला मला, कसा साफ केला मला, कशी माझी बेअब्रू केली हे सांगणारे व्हिडिओ नक्कीच करतील. हरकत नाही, सगळ्यांच्याकडून धुवून घेण्यासाठीच आमचा जन्म आहे. चला तेही तयारी ठेवूया मानसिकदृष्ट्या की लोक आता आपल्याला सोशल मीडियावर धुवायला लागतील, पण याबाबतचं स्पष्टीकरण मात्र नक्की करायला हवं. जरांगे जी, ज्या पोलीस आया बहिणींचे रक्त सांडलं होतं त्या रक्ताच्या विषयी तुम्ही बोलणार आहात का आणि पोलिसांची प्रतिक्रिया योग्य होती की नाही हे सांगणार आहात का? नमस्कार.